सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त दखनी स्वराज्य.
माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकरजी यांची घेतली भेट. बेंगलोर: माजी आरोग्यमंत्री आमदार राजेश टोपे यांनी आपला वाढदिवस Art of Living International Centre, Bangalore येथील आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकरजी यांच्या आश्रमात साजरा केला. आध्यात्मिक वातावरणात वाढदिवस साजरा करण्याचा त्यांचा हा निर्णय खूप खास ठरला. त्यांनी श्री श्री रविशंकरजी यांचे आशीर्वाद घेतले आणि आश्रमातील साधकासोबत ध्यानधारणेत वेळ घालवला. या प्रसंगी साधेपणाने आणि आध्यात्मिक भावनेने वाढदिवस साजरा केल्यामुळे त्यांच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. राजेश टोपे यांनी समाजसेवेची व आत्मोन्नतीची प्रेरणा घेतल्याने घेतल्याचे सांगितले आणि आपल्या कार्याचा केंद्रबिंदू नेहमी लोककल्याणच राहील असे नमूद केले. श्री श्री रविशंकरजी यांच्या मार्गदर्शनाखाली असलेल्या आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेच्या कार्यप्रणालीबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. त्यांच्या या आध्यात्मिक भेटीमुळे समर्थक आणि चाहत्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. दखनी स्वराज्य न्यूजसाठी माऊली दोबोले, घुंगर्डे, हदगाव.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त दखनी स्वराज्य.